नमस्कार, देश माझामध्ये आपले स्वागत आहे. टेक्निकल हायस्कूलमध्ये शिक्षक दिन उत्साहात साजरा. बार्शी टेक्निकल हायस्कूल बार्शी येथे शिक्षक दिन मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून प्रशालेचे माजी शिक्षक श्री जालिंदर ताकभाते सर व शिक्षिका सौ पुष्पा मुंडे मॅडम ह्या होत्या. तर अध्यक्षस्थानी प्रशालेचे मुख्याध्यापक विक्रम टकले सर हे, तसेच मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमांतर्गत सर्वेक्षण कमिटी शाळा भेटीसाठी आली होती. यामध्ये बार्शी नगरपालिका शिक्षण मंडळाचे प्रभारी पर्यवेक्षक श्री सुरेश शिंदे सर, श्री भालेराव सर व श्री नलवडे सर उपस्थित होते. यावेळी मुलांनी सर्व सन्माननीय शिक्षकांचा सत्कार केला व औक्षण देखील केले. तसेच पंडित राजगुरू सर यांनी त्यांच्या सुमधुर आवाजात छान असं सुंदर शिक्षक दिनपर गीत गायन केलं. हा कार्यक्रम इयत्ता 9वी डच्या विद्यार्थ्यांनी सादर केला. त्यांना या कार्यक्रमासाठी मार्गदर्शन श्रीमती अश्विनी होनमुटे मॅडम व श्री अमोल बारकुल सर यांनी सहकार्य केले. देश माझासाठी मी वैशाली जानराव.
पहिल्या काळात आपण ऐकलं की प्रत्येकाने गुरुदक्षिणा दिली. एकलव्यानं आपला अंगठा दिला, अर्जुनानं द्रुपद राजाचा पराभव केला आणि द्रोणाचार्याला आपली गुरुदक्षिणा दिली. त्याचप्रमाणे संत तुलसीदास यांच्याजवळ काही नव्हतं, परंतु त्यांनी आपले गुरु रामानंद स्वामी यांना फक्त काय दिलं तर एक तुलसीपत्र चरणावरती ठेवलं. प्रत्येक शिष्याने आपल्या गुरुला गुरुदक्षिणा दिली. आम्ही दक्षिणा हीच मागणार आहे की आपला स्वभाव बदला, आपलं वर्तन बदला, आपलं बोलणं चालणं बदला, तर या जगामध्ये आपण टिकू. अन्यथा सध्याचा काळ वेगळा आहे. वैर भाव जर ठेवला, आपण लहानशा कुत्र्याच्या पिल्ल्याला जर दरी दगड घातला, घाबरला तर तो कुत्रा आपल्या अंगावरती येत आहे, पिल्लू सुद्धा अंगावरती येत आहे. असा हा काळ आहे. वैर निर्माण करणारा हा सध्याचा काळ नाही, त्रास देण्याचा काळ नाही. एकमेकाला आनंद देणं, स्वभाव आपला बदला, गोड बोला, गोड राहा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, आपले आई वडील आणि गुरूंचा आदर राखणं हे प्रत्येक विद्यार्थ्याचं कर्तव्य आहे. एवढं सांगून मी आपले दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काम करत करत सुद्धा ती मुलांचे पाढे घेते, अभ्यास करून घेते, योग्य ते मार्गदर्शन करते. या प्रशालेचे मुख्याध्यापक Shri Takle sir, supervisor Shri Yadav sir, प्रशालेतील सर्व माझे शिक्षक बंधू आणि भगिनी हे वेळोवेळी तुम्हाला अतिशय सुंदर मार्गदर्शन करतात. तुम्ही ते स्वीकारून खूप छान नावलौकिक करण्याचा, प्रशालेचं नाव उंचावण्याचा प्रयत्न करावा हीच मी आशा बाळगते. याचबरोबर मी तुम्हाला गीताचे दोन बोल, एक प्रार्थना म्हणते, ते समजून घ्या की आताच तुम्ही आईला गुरु मानलं, कारण जन्माला आल्यानंतर खरी आपली आद्य गुरु म्हणजे आई असते. पंडित सरांनी आताच बाप म्हणजे वडील कसे असतात, वडील मनामध्ये बऱ्याच गोष्टी ठेवतात. मुलाचं कोडकौतुक करताना जेव्हा मुलगा मुलगी यशस्वी होते त्यांचं मन भरून येतं. जेव्हा आपले वडील आपल्याला बेटा म्हणतात तेव्हा आपलं मन भरून येतं. तर याच आधारे मी तुम्हाला प्रार्थनेचे दोन शब्द सांगते. गुरु ईश्वर तात माय, गुरु ईश्वर तात माय, गुरु विण जगी थोर काय, गुरु विण जगी थोर काय, गुरु ईश्वर तात माय, गुरु ईश्वर तात माय, गुरु विण जगी थोर काय, गुरु प्रेमळ गुरु.
गुड. या इकडे पुढे ये. सर्वपल्ली राधाकृष्ण आणि सावित्रीबाई फुले. तू सांगितल्याबद्दल तुला पाहुण्यांच्या हस्तेच पेनचं बक्षीस देतोय. मुलांनो, खर तर शिक्षक कोण आहे? काल मी तुम्हाला सांगितलं होतं की पहिला शिक्षक कोण आहे? किती मुलं पाया पडून आले? हात वरी करा. आज आई वडिलांच्या पाया पडलेत. छान, तुमच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा तुमच्या तुम्हीच. आपल्या आई वडील पहिले गुरु आहेत, त्यानंतर आपल्याला शिकवणारे शिक्षक. ताडबाज सगळे, 2च मिनिटात मी वेळ संपवतोय माझी. आई वडील, आई वडिलांनंतर आपल्याला शिकवणारे सर्व शिक्षक, या सर्वांना आपण मानाचा मुजरा करूया. आणि आज खरं तर हे दोनदा तुमचं उठाबसा झाल्यामुळे तुमची बरीचशी बैठक संपलेली आहे, पण तरी सुद्धा उन्हात पावसात दोन्हीचा उपयोग आज तुम्ही घेतलेला आहे. तेव्हा या ऊन पावसाच्या खेळामध्ये आपण टिकून राहिलं पाहिजे, हे शिकवण आपल्याला गुरु शिक्षक देत असतात आणि हे शिकवण घेऊन.